नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना याच्याविषयी संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमच्यापर्यंत अशीच नवनवीन माहिती येत राहील. शेतकरी मित्रांनो, आपल्याला कर्ज 50,000 रुपये कर्जमाफीसाठी आपल्याला काय करायचं आहे याची आपण सविस्तर माहिती पुढे जाणून घेऊ. त्याआधी शासनाने GR कधी काढला आणि कशा पद्धतीने काढला याची माहिती जाणून घेऊया. शेतकरी मित्रांनो, शासनाने 22 ऑगस्ट म्हणजे 2024 रोजी हा GR काढलेला आहे. GRच्या आधारे तुम्हाला तुमची eKYC करणं गरजेचं आहे. ज्या शेतकऱ्यांचे नाव त्या यादीमध्ये आहे त्यांनी त्यांची KYC करणं गरजेचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, KYC करण्यासाठी आपल्याला लागणारे कागदपत्र आपलं आधार कार्ड आणि बँक पासबुक, आणि ज्याच्या नावावरती कर्ज आहे, ज्याचं नाव यादीमध्ये आलेलं आहे, त्यांनी स्वतः eKYC करण्यासाठी जाणं गरजेचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला eKYC कुठं आणि कशी करायची आहे याची सविस्तर माहिती आपण जाणून घेऊ. त्याआधी तुम्हाला तुमचं यादी ही तुमच्या CSC सेंटरवर किंवा ऑनलाईनवरती तुम्हाला मिळून जाईल. तुमचं जर यादीमध्ये नाव असेल तर तुम्ही eKYC करण्यासाठी जवळील CSC centre किंवा ऑनलाईन येथे जाऊन तुमची eKYC करून घ्या. ज्या शेतकऱ्यांनी eKYC केली त्यांनाच 50,000 रुपयापर्यंत कर्जमाफी मिळणार आहे. त्यामध्ये eKYC करताना तुम्हाला तुमची बँक, तुमचा खाते नंबर, तुमच्यावरती कर्ज, तुम्ही कर्ज कधी घेतलं याची संपूर्ण माहिती तुम्हाला तिथं दिसेल. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला eKYC केल्याच्या नंतर 1 ते 2 महिन्यामध्ये आपल्या अकाउंटला आपले 50,000 रुपयापर्यंत कर्ज जमा होईल. तर शेतकरी मित्रांनो, पुन्हा भेटूया आपण अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.